बाळांनो, आपल्या खांद्यांना आव्हानं पेलण्याची सवय झाली की आपली पावलं सुद्धा आपोआप संघर्षाकडे वळू लागतात. असं म्हणतात, चांगली माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहे हे समजायला जास्त भाग्य लागतं. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस हा केवळ निमित्त मात्र असतो. तेव्हा दान, धर्म, सत्कर्म केल्याबद्दल कधीही गर्व बाळगू नका. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. एखाद्याचे उपकार फेडता नाही आले तरी चालेल, पण एखाद्याने आपल्याकरता काय केलंय याची जाणीव मात्र आयुष्यभर ठेवा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव. बाळांनो, तुम्ही जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुमची योग्यता आणि क्षमता विकसित केली तर आयुष्याच्या भवसागरातून तरुणही जाल आणि यशस्वीही व्हाल. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. लक्षात घ्या, आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येत. म्हणून नेहमी प्रेम आणि सकारात्मकता पसरवा. आपल्याला मिळालेलं प्रेम, आनंद आणि समाधान हे आपल्या कृतीवर अवलंबून असतं. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जेव्हा तुमचं नशीब तुमच्या सोबत नसतं तेव्हा लक्षात ठेवा, तुमची मेहनत तुमची सोबत करेल. तुमची मेहनतच तुम्हाला संकटावर मात करायला शिकवेल आणि यशाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचवेल. तेव्हा प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. ज्या व्यक्तींचं वागणं कधी रागीट कधी आनंदी असं क्षणाक्षणाला बदलतं, अशा व्यक्तींच्या मैत्री किंवा कृपेवर कधी विसंबून राहू नये. अशा व्यक्तींचं वागणं कधी अनपेक्षित कधी घातक ठरू शकतं. स्थिर चित्त, संयमी व समतोल वृत्तीच्या माणसांकडूनच खरी साथ मिळते हे कायम लक्षात ठेवा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या बोलण्यात गोडवा आणणे हे आत्मसंस्काराचं लक्षण आहे. कडू, कडवट व रागाने बोलण्याने काहीही साध्य होत नाही. प्रेमाने, संयमाने व सत्य बोलणे यातूनच तुमच्या जीवनाचा मार्ग सुकर होतो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.